आपलाच बर्थडे, आपणच काम करा. त्यात कठीण कामं मी केले, कोरिएंडर क्लीन, मिक्सिंग, सगळं झालंय, अभ्यास झालाय, फक्त पेपर कोणता आहे ते माहिती नाही, तसं झालंय सगळी.
आमची तयारी पा कुठून आहे. आम्ही वीट भट्टीत येऊन डायरेक्ट विटा घेतल्या आहे. खूप आणलं रे रोशन तू.
अशी हवा घुसली ना म्हणजे मग ते धूर होत नाही.
काय करतोय राजेश तू? नुसतं फिरफिर. इथे राईसची प्रिपरेशन सुरू आहे. आजचा व्लॉग मीच बोलणार आहे राजेश.
जमला का तुमचं? जमलं छान, मज्जा येते तुला नानू? काय भारी मजा, मस्त मस्त वाटतंय मला. थांब ना ग, तुला नाही समजत ना.
बरं बरं, थांबते बाबा, थांबते.
अनु ये हो हो.
Happy birthday to hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आता तुम्ही म्हणाल की नेहमी तुझे केस असेच असते. सो मी दिवसभर घरात अशीच असते. मला त्या बानेवर केस आलेले ना अजिबात जमत नाही. कधीतरी व्हिडिओ चांगले दिसावे <laughs> म्हणून मी सोडत असते किंवा काही सणवार असला तेव्हा माझ्या दिवसभर राहतात. अदरवाईज मी असेच बांधून ठेवते. रात्री झोपताना पण मला एकदम असं डोक्यावर हे पाहिजे म्हणजे मी आरामात झोपू शकेल. सो जराही जर माझ्या मानेवर केस आले तर मला झोपायला अजिबात जमत नाही. सो म्हणून असे असतात. पण जर तुम्हाला आवडत नसेल तर नक्की सांगा. ठीक आहे, आता मी रेडी झालेली आहे. कुठे चाललो, काय आजचा दिवस कसं जाणार आहे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करतेच. सो उद्या आहे रोशनचा बर्थडे, पण उद्या वर्किंग डे आहे आणि आता आम्हाला गावी जायचं आहे, त्याच्यामुळे रोशन घरी पण राहू शकणार नाही आहे आणि सुट्टी पण घेऊ शकणार नाही आहे. आणि बर्थडेला तशीही सुट्टी वगैरे घेण्याची काही गरज आहे नाही असं आम्हा दोघांनाही वाटतं. सो कारण ते लहानपणीची गोष्ट वेगळी असते, आता मोठं झाल्यावर बर्थडेचं एवढं काही क्रेज राहिलेलं नाही आहे, पण सेलिब्रेशन तर झालंच पाहिजे. आणि म्हणून आज प्री बर्थडे पार्टी आहे. लकीली आज छान सुट्टी आहे सगळ्यांना. सो नेहा आणि मी आम्ही सगळ्यांनी मिळून प्लॅन केलेला आहे. रोशनच्या आवडीची गोष्ट आम्ही करतो आहे, ती म्हणजे त्याला असं आवडतं असं कुठेतरी बाहेर जायचं, स्वतः बनवायचं, खायचं. आमची जागा काय काय काहीच ठरलेलं नाही आहे, पण आम्ही तयारी करून घेऊन चाललेलो आहे. तिथे गेल्यावर बघू कुठे आणि काय बनवायचं. सो कालपासून आमची प्लॅनिंग चालली होती, सगळ्या गोष्टी अरेंज करून ठेवल्या. सकाळीसुद्धा काही गोष्टी पाहिजे होत्या तर रोशन तो घेऊन आलेला आहे. सो आता मी तर व्हेजिटेरियन आहे, पण बाकी सगळे नॉन व्हेजिटेरियन आहे. मी आणि त्रिशा मोस्टली व्हेज खातो आणि अनायाचं पण जेवणाची सोय, ह्या सगळ्या गोष्टी मला घरूनच करून घेऊन जायच्या आहे. आणि माझ्यासाठी काहीतरी रस्त्यातून आम्ही पार्सल घेऊन जाऊ, कारण मी तिथे मग काय खाणार ना दिवसभर. आणि यांच्यासाठी मी चिकन बिर्याणी बनवणार आहे. मी म्हणजे मिळून बनवतो आम्ही, मी नेहा सगळे. पण मॅरिनेशनची प्रोसेस घरूनच करून घेऊन जाते, कारण तिथे गेल्यावर मग मॅरिनेशनला वेळ पण लागेल आणि तिकडे भरपूर गोष्टी घेऊन जायची गरज पण पडणार नाही, म्हणजे मसाले वगैरे वगैरे सगळ्या गोष्टींची गरज पण पडणार नाही. म्हणून म्हटलं ती तेवढी प्रोसेस आपण घरून करून घेऊन जाऊ, म्हणजे ऑन the way जेवढा वेळ आम्ही जायला लागतो तेवढ्या वेळात छान असं मॅरिनेशनसुद्धा होईल. सो आता माझं सगळं आवरलेलं आहे सकाळचं आणि फक्त मी मॅरिनेशनची प्रोसेस करते. रोशन आणि अनाया आंघोळ वगैरे करून आता रेडी होत आहे. मी पटापट रेडी झाली. सो मी पहिले मॅरिनेशन करते, त्यानंतर आम्ही निघतो. रोशनचा बर्थडे कसा सेलिब्रेट होतो, कुठे होतो, कसा करतो आम्ही सगळं सगळं काही हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये पुढे शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुमच्यापैकी कुणाकोणाला अशा गोष्टी आवडतात, म्हणजे आउटिंगला जाणे, असं बाहेर काहीतरी सेलिब्रेट करणे, असं काहीतरी कुकिंग करणे, या गोष्टींमध्ये कोण कोण इंटरेस्टेड आहे हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सो आजचा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सो सगळ्यात आधी मी ना मॅरिनेशनसाठी इथे कांदे कापून ठेवले होते. हे मी सगळं थोडी बेसिक तयारी आंघोळीला जायच्या आधीच करून घेतली, म्हणजे मला पटापट मॅरिनेशनची प्रोसेस करता येईल. सो आता ना कांदे मी पहिले मस्त तळून घेते. जसं तुम्हाला माहिती असेल बिर्याणीसाठी आपण एकदम असे ब्राऊन कांदे तळून घेतो, ते मी आधी करणार आहे. सोबतच मी इथे अनायासाठी सुद्धा हे काकडीचं थालीपीठ बनवणार आहे आणि त्याची तयारी सुद्धा करून ठेवली होती. आता फक्त ते काकडीचं थालीपीठ टाकते आणि एका डब्यात पॅक करून तिच्यासाठी पण घेऊन घेते. ही रोश
तर नाही आणि नाही, आपलाच बर्थडे आपणच काम करा.
असं अजिबात नाही हा. काय थोडासा मिक्स काय करून घेतलं तर आपणच काम करा. मी सगळं रेडी करून दिलं.
नाही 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 नाही, सगळ्यात कठीण कामं मी केले. कोरिएंडर क्लीन, मिक्सिंग,
हा हा
बाकी बस.
किती मसाले किती टाकले काय आठवले का रोशन तुला?
मग काय, रेसिपी माझीच आहे.
अच्छा. सो हे आता इकडे बघा चिकन मॅरिनेट झालेलं आहे. दुसरं पण मी करते आहे, ते तंदूरसाठी असणार आहे. आणि इकडे हा, आणि इकडे बरिस्ता पण रेडी झाला आहे.
बार्बेक्यू.
नानूचं थालीपीठ सुद्धा रेडी झालेलं आहे.
ते कसं आहे, आमचं कसं झालंय की सगळं झालंय, अभ्यास झालाय, फक्त पेपर कोणता आहे ते माहिती नाही, तसं झालंय. सगळी प्रिपरेशन आहे. आम्ही पण कुठे जाऊन बनवणार आहे हे काही ठरलं नाही अजून आणि जागा नाही भेटली.
हे काहीच माहित नाही आम्हाला. हो, तर बस घरी यायचं आणि घरी बिर्याणी करून खायची.
<laughs> तशी ताम्हिणी घाटात किंवा लवासाच्या रोडनी बरेच ठिकाणं आहेत. फक्त थोडी ऊन असल्यामुळे एखाद्या मस्त झाडाखाली जर चांगली प्लेस भेटली तर एकदम बेस्ट होईल. ज्याची पहिले तर जागा शोधायला लागेल, नंतर सेटअप लावून हे सगळं बनवायला लागेल. एक जागा आहे डोक्यात, पण त्या काकांनी बनवू दिलं तर फाईन, त्यांनी जर नाही म्हटलं तर I don't know, बघू.
हां, ठीक आहे. नानू, हाय करून घे सगळ्यांना. हां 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 हाय केलं तू सगळ्यांना?
हे कपडे घालायची जागा आहे का बेटा?
हो.
तिला आजकाल त्या सिपरनी प्यायची अजिबात जमत तिला, असं पाहिजे तिला आजकाल.
हो, ओके. हो, चला, पाणी पिऊन झालं, हाय करून घे आता सगळ्यांना. चल.
से हाय. ए बाबी.
संपलं नानू त्यातलं पाणी.
नानू, तू कशी दिसते ग? तू कशी दिसत आहे? काय प्रॉब्लेम आहे तुला? सांग ना बेटा, तू कशी दिसतय?
नानू क्यूट आहे. हा, तू सगळ्यांना हाय केलं का मग?
मग अशी काय म्हणते, आरशात जाऊन काय म्हणे माहित आहे? बाबा, मी क्युटी पाय दिसते.
हो.
बाबी, where are you going?
Party.
मज्जा मज्जा.
त्रिशाला, हो, त्रिशाला सांगेल.
त्रिशाला, त्रिशाला घेते.
ये ग त्रिशा, तू पण.
ये इकडे असं. हा.
कुठे चाललोय नानू आपण?
रोशन, हिला औषध द्यायला पाहिजे होती का आपण? बाबा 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 बाबा. Goggle, cap.
मी येऊ?
तिला पण ते समजलाय ना तिथून सुरू करणं, हे करणं. आता सुरूच आहे नानू. सो कालपासूनची पूर्ण तयारी आणि सकाळी उठल्यापासून आमची तीच धावपळ चालली होती आणि फायनली सगळं आवरून आता आम्ही निघालेलो होतो. सो गाडीमध्ये पहिले सगळं सामान भरतायत हे आणि नेहा आहे आमच्यासोबत, राजेश आहे. आज नेहाने सुद्धा नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेला आहे, तर तुम्हाला तिचे ब्लॉग्स बघायला आवडत असेल तर मी चॅनल मेन्शन करते, तुम्ही हवं तर ते चॅनलसुद्धा बघू शकता. दे त्रिशा, तिला दे बेटा, खा बेटो.
मग कुठे काढणार? मग कुठेतरी काढणार तरी.
राजेश नाही आहे राजेश. राजेश.
अरे नेहा, तुझ्या वडापावमध्ये ही चटणी टाकू कांदा लसूणची?
नाही, दे ना, मी घेते करून.
अरे मी दोघं सगळ्यांनी हात भरलेत, मी देतो ना सगळं. पाहिजे का फक्त तेवढं?
बाबा, माझे डिअर बाबा कुठे आहे?
नाही नाही.
तुझे
तुझे डिअर.
बाबा मला
मला पण thank you.
ठीक आहे नेहा, तुला पाहिजे ना अंकित?
हो.
मला पण पाहिजे. इथे त्या बिर्याणी हाऊस
तू खा खा.
मला पण पाहिजे.
मध्ये
तुला मम्मा देणार नानू तुला.
ब्रेकफास्ट ना 3 ऑरेंज मध्ये केलेला होता
बापरे, क्या बात है.
आणि त्याच्यानंतर एक वडापाव मध्ये. मग माझा ब्रेकफास्ट.
वडापाव पण खाल्ला का तू? क्या बात आहे.
काय करू?
तिला माझ्याजवळ नाही भेट, पण तुझ्याजवळ आली का बरोबर.
हो का ग? काय पाहिजे? असं थोडं देऊ की हो?
आमची तयारी पा कुठून आहे. आम्ही वीट भट्टीत येऊन डायरेक्ट विटा घेतल्या आहे चूल बनवायला.
ए, तुझे ब्रिक्स नाही आहे का माय?
येऊ का?
<laughs> बाबा थांबा.
खूप आणलं रे रोशन तू. अरे बापरे, नेहाचं लेकरू झोपलं. मी नेहा असल्यावर कोणीच नाही लागत. कुठे आली? आ चमचा नाही आणला तिने आता.
चमचा नाही, ग्लास.
तिकडे नाही जाऊ बेटा, ती पण येईल.
किती भारी दिसतंय ना त्याच्या पुढे.
हळू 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 हळू.
बाबा, किती भारी वॉटर बॉडीज आहे. हे पहा अंकित आंटी, हे पहा, तुम्हीच पहा
किती मस्त आहे खरंच व्ह्यू बघ
आहे ना.
किती भारी
ना. खूपच खास आहे, एकदम मस्त आहे.
आणि हे आमचं डेस्टिनेशन आहे आजचं.
हे आमची फेवरेट प्लेस.
इकडे
हा,
आमची फेवरेट प्लेस, आम्ही नेहमीच येतो. याच्या आधी पण तुम्ही 2-3 वेळा व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
आम्ही डायरेक्ट लवासा नाही जात, आम्ही इथे येतो, चहा पितो, परत जातो.
इथेच येतो.
नाही, खरंच जागा खूपच छान आहे, मस्त एकदम. एकदम असं ते नॅरो होत चाललं तर छान वाटत.
हा हा आणि थोडे आता ऊन पण जाईल ना, तर मस्त वाटेल अजून.
कमी झालं आणि
हा नानू काय करते बेटा?
वाव, हे आपल्या
नानूला मज्जा येत आहे?
हा.
नानू कुठे बसली ग? मज्जा मज्जा. तिशा दीदीकडे पाठ काऊन करून बसली बेटा तू? ती बसली आहे ना तिशा दीदीला म्हणा बेमान, म्हणा बेम बेमान ना आपण खेळू म्हणा.
तुझ्या बॅग मध्ये आहे ना?
अशी हवा घुसली ना म्हणजे मग ते धूर होत नाही. नुसतं चांगलं.
आज तुम्ही एकटेच का? काकू बिकू पण असतात ना?
काय नाही तर आता गिऱ्हाईक नाही.
नंबर सांगता का?
आता हिवाळ्यात येतील ना?
अजून
सो इकडे येऊन बऱ्यापैकी आमचं सेटअप सगळं लागलेलं होतं. चूल वगैरे ऑलमोस्ट पेटून तयार होती आणि इकडे मी गंजाला माती लावते आहे. आणि या सगळ्या गोष्टींना असा वेगळाच अनुभव होता, खूप छान वाटत होतं सगळे मिळून हे करायला आणि आम्ही सगळ्यांनी मिळून तिथे खरंच खूप एन्जॉय केलं.
जो जो काम करणार नाही त्याला फटके.
हे असे ओरिजिनल काम करताना
बाबा, तुम्हीच नसता करत मोस्ट ऑफ the time.
हे बस्तर झाले सगळे.
ते आपलं हे माझ्याकडे VI पण आहे ना, दोन्ही नेट आहे.
पेमेंट पण झालंय. हे बघ, फुल दोन्हीला पण, दोन्हीला पण.
हा,
कर बरं हे याचा हॉटस्पॉट सुरू कर बरं.
असं असतं, तुम्ही मला नेलं ना की तुमचे कामं पटापटा होत.
या दोघींच मस्त जमलंय.
हे कुठे होतं?
एक.
हा, बसा बसा, खाली बसा.
रोशन,
हो, पण त्यांच्याकडे लक्ष द्या, सगळं खाण्यावर लक्ष देतो तू, फक्त या दोघींवर लक्ष देशील का?
हो हो.
कारण आपलं
तुझा माझा पण मोबाईल आहे.
यात पाणी आणखी घालू? गरम लागेल ना, तेवढ्यात नाही.
हो लागेल थोडं.
राईस आहे, होईल का?
हो ते होते.
ओके. अभि आपण खडे मसाले घेतलेच नाही.
घेतलंय ना.
घेतलंय ना. ते राईस मध्ये पण घालायचे आहेत का अंकिता?
हो हो.
खडे मसाले बघशील का पाणी?
अबे तू उघड नाही थोडंसं नाही का हे तोडते का कोथिंबीर आणि
पुदिना.
ए बच्चा पार्टी, इधर देखो.
थोडीशी आणली मी, कारण फक्त थोडंसंच बिर्याणीत लागणार आहे.
ते कशासाठी पाहिजे?
काय करतोय राजेश तू?
जमा क्या?
नुसतं फिरफिर.
नाही ना,
बिनकामाच.
इथे राईसची प्रिपरेशन सुरू आहे. आजचा व्लॉग मीच बोलणार आहे राजेश, हो ना अंकित?
हा
आजचा व्लॉग मीच बोलणार आहे. इथे राईसची प्रिपरेशन सुरू आहे आणि अंकिता आणि नेहा नुसतं फिरफिर करताय.
मला काय वाटतं रोशन, हे
हो,
फक्त राजेश आणि मी सगळे कामं करतोय.
मी काय म्हणतो, पाणी हे थंड आहे, याच्यामध्ये आपण काय थम्सअपचे बॉटल ठेवून दिल्या असत्या,
एक डुबकी मारा, एक डुबकी.
<laughs>
थंड तर राहिलं असतं त्या.
काय झालं तुला?
आणि आपली बच्चा पार्टी काय करते?
बच्चा पार्टी खूप बिझी आहे खाण्यात.
बच्चा पार्टी त्यांची पार्टी करताय.
नानूला छेव पाहिजे का? छेव?
ओ बाबा, नानूची आणि त्रिशाची पण पार्टी सुरू आहे का?
हा, नानूला छेव पाहिजे, छेव पाहिजे, छेव.
शेकी लावायचं का शेकी?
अरे तुझं माईक आणलेलं आहे तिचं.
ओके चला सॉंग्स लावू आपण. ओके, तर आमची बऱ्यापैकी तयारी झाली आता. राईस बॉईल झाला की आम्ही बनवणार आहे मग दम.
बिर्याणी, दम बिर्याणी.
आणि राजेशकडे बार्बेक्यूचं डिपार्टमेंट आहे, बिचारा स्ट्रगल करून राहिला.
तू पण खा, ती पण खाते.
ही वाली घ्या ना, केलं पुढे.
बघत होतो सगळं.
तू उन्हात नको बसू बेटा.
पुढे हो ना त्रिशा, नाही तर इकडे साईडला हो, अशी इकडे बस.
हा हा,
आतलीच एक तर दोनदा आजारी पडून झालं आपलं.
जमला का तुमचं? जमलं छान?
हो हो,
मज्जा येते तुला नानू? तिच्या दीदीसोबत मज्जा येते.
मला वाटलं नव्हतं की असं करता मज्जा.
काय हे काढू? हा बस झालं, खा आता.
या दोघांच्या एफर्ट्सने फायनली आमची चूल चांगली पेटलेली आहे, रोशन आणि राजेश. आता बार्बेक्यू पेटवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. बार्बेक्यू, आणि आम्ही दोन व्हेजिटेरियन आहे, सो आमच्यासाठी पण सोय लावतोय.
त्रिशा क्या बन रहा है इधर?
नानू थांब, तुझे नानू शूज कुठे आहे? तुझे शूज कुठे आहे? थांब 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 थांब, तुझं पाणी कसं
<laughs>
त्याच्यात टाकून परत टाक त्याच्यात. हे एकदम परफेक्ट झालं रोशन, ते होईनाच रे. नाही तर मी याच्यावर शिव करतो बार्बेक्यू.
होईल होईल, नाही नाही होईल होईल.
मेरे अंकल चिकन को हिला रहे हैं म्हणते.
काय भारी मजा, मस्त मस्त वाटतंय मला तर, बम एन्जॉय.
अजून थोडं वातावरणही थंड होईल थोडा वेळ.
नाही बस दोन बॉटल आणलाय का इथं?
हॅलो,
हो, हे म्हणजे मी सगळ्यांसाठी म्हणून आणलं.
असं वाटलं का कमी आहे? हा,
हा, होऊन जाईल. त्याच्यामुळे काय प्रॉब्लेम नाही.
राजेश फुफू करून परेशान झालाय आणि मी कमेंट्री करून करून परेशान झालोय. जमतंय का राजेश?
जमतंय आता थोडस.
बिर्याणी काय म्हणते? बिर्याणी तर एकदम गजब वाटून राहिली दिसायला तरी.
एकदम खास.
तू काय जास्ती काय?
खाली बस,
लात मारे.
खाली बस त्रिशा.
मम्मी ने प्यार किया.
छोले थे. आता तू म्हण, बंदल ने लात मारी, मम्मी ने प्यार किया. मन मन. सो रहे थे. हो, बघू तुला छान आला व्हिडिओ. दाखवू का ग?
रोशन, तो जास्तच हे झाला ना.
छोटे छोटे पीसेस जास्ती परवडले असते का?
मिक्स पनीरचे छोटे छोटे पीसेस.
पलटायला नाही होत का?
एवढंच पनीर खूप झालं.
ते चिपकलं ऍक्च्युली.
अरे.
ऍक्च्युली त्याला ते स्टिक्स असतात रे.
वाह राजेश वाह.
काय? आता घरी जाऊन दे.
अबे यार, आजच पाहिजे असते ना. जाऊ दे आता.
सॉरी यार रोशन अंकल.
आणि तो इव्हन काळात गेलोय आपण, डायरेक्ट त्या आगीवरतीच धरलंय.
हा, ते बरं केलं. आणि ते तिथून मग इथं टाकू, पण ते काळं होऊन राहिलं राजेश.
हे काढ राजेश, एक मिनिट बघू. त्याच्याने का हो.
ए पिल्या.
त्रिशा, तू हे खाऊ शकते, बम टेस्टी असणार आहे.
छान आहे का ग नानू? हो, इथून. हो, कुठूनही खा.
हे बघ, असं असं खाते का? हे बघ, असं असं पकड इथे, असं असं हे कर, हे बघ असं.
वा राजेश, हे शिजून राहिलं मस्त, एक नंबर.
बरं बरं, थांबते बाबा, थांबते,
थांब ना ग, तुला नाही समजत ना.
थांब ना.
नानू ये हो हो.
नानू.
वाव.
ना असं काही.
<laughs>
मी तुला वाटतं की मी असं
डिसअपॉइंट करेन म्हणून.
नको नाही.
शानीच मोठे नानू तू.
बर, नाही बघ.
रोशन, ते बघा ना. हे पलटवलं होतं रे, आहे अजून.
हे आता परफेक्ट आग झाली राजेश त्याला, एवढ्या अथक प्रयत्नांनंतर.
अबे, खतरनाक.
छान झाले पण टेस्ट.
दोन्ही छान झाले, हे पण आणि हे पण.
तुला पण काय ग? हा.
मला छान आहे.
तिला पण छान आहे, तिथे बसून खा. काय पाहिजे तुला?
हे पाहिजे का तुला कोशिंबीर? हो, आता काय जेवण झालं, आता पसारा आवरतो.
खाऊन झालं का जेवण?
पण एकदम मस्त झाला सगळा प्लॅन, एकदम छान. आणि मी बनवलेली बिर्याणी पण एकदम छान. म्हणजे असं मी नाही म्हणते, बाकी सगळ्यांनी म्हणते.
प्लॅनचा
आम्ही जाळच लावला अंकित.
नाही, खरंच छान झाली. नाही, खरंच झाली होती बिर्याणी एकदम A1, first class.
नाही नाही, खरी मेहनत तर ती काय म्हणते जळवण्यामध्ये होती ती या दोघांची.
प्लॅनिंग नेहाची प्लॅनिंग नेहाची मेहनत, राजेश रोशनची एक्झिक्युशन.
हो, अंकिताची.
Recipe, cooking अंकिताचं.
हा, राईट.
अंकिता आंटीने खूप मेहनत केली आहे.
कसं ना काय बाळा.
आणि हा व्ह्यू जिथे आमची पार्टी होती, it's so nice. हे लोकेशन कोणाकोणाला माहिती आहे आणि कॉमेंट करून नक्की सांगा, आणि माहिती नसेल तर विचारा, म्हणजे अंकिता सांगेल, अंकिताला माहिती आहे का ते नाव.
हो.
ए व्यवस्थित लावा रे.
आणि आता आहे बर्थडे सेलिब्रेशन.
मला पण.
रोशनचा उद्या आहे आणि यांचा 10 दिवसांनी आहे, तर आम्ही दोघांचाही प्री बर्थडे सेलिब्रेट करतोय.
IR.
आणि बर्थडे सेलिब्रेशनचं मग गिफ्ट पण द्या दोघी पण.
आ यार, मी दिलं बा.
<laughs>
राजेश, तुम्ही बघा.
मी पण दिलाय बाबा.
मी दोघांसाठी कार्ड बनवून ठेवलंय, पण रोशन अंकलचं कार्ड विसरली.
सॉरी, बायकोने आधीच दिलं.
अबे यार, अनु हॅपी बर्थडे म्हटलं का तू सगळ्यांना? ते
Happy birthday.
कुणाचा हॅपी बर्थडे आहे का नानू?
Birthday.
त्रिशाचा हॅपी बर्थडे आहे की बाबाचा आणि राजेशचा हॅपी बर्थडे आहे?
नको नानू हे.
झाली का रे तयारी?
ए, मी माईक मध्ये बोलू का?
उभा उभा.
हा, घे घे पटकन.
Happy birthday to you, happy birthday to you.
बिचाऱ्या दोघी बऱ्यापैकी मेहनत करून राहिल्या डेकोरेशनसाठी, नाही का अंकित?
आम्ही पकड. हो ना, आता बलून्स फुगायचे.
हा.
हा, ते बांधू का तोपर्यंत?
अरे रोशन.
मी फक्त फुगे आणले आणि विसरून गेले. थांब, असं ठेवते झाडांमध्ये.
कुठे ठेवू? अरे बापरे.
असं फसव त्रिशा खाली, तसं नाही त्रिशा, दे घे.
आले बाबाले.
तू घातली त्रिशा, बाबाला दिली?
सगळ्यांनी मला पण नाही का? अच्छा नाही, ठीक आहे, चालू पण
नाही, पाच आहे ना.
हा.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Roshan and Rajesh, happy birthday to you, birthday to you.
1 2 3 करता. हा, ये
May God bless you.
ये
थोडं दे.
May God bless you.
अशी बॅटिंगवर आहे का?
Happy birthday dear Roshan uncle and Baba.
अच्छा, आवाजच नाही केली. हा,
चालत होतं ना
Happy birthday to you.
Trisha.
त्रिशाला घ्या.
Horror story सुनने के लिए मस्त आया.
Yes, happy birthday in advance. Roshan तर जास्त तास नाही राहिले, 2-4 तासच बाकी राहिले आता.
Both of you, happy birthday in advance.
आता 12ला विश नाही केलं.
बाबाला हॅपी बर्थडे नाही करणार?
Happy birthday.
Thank you.
तू बाबाला हगी पण नाही केलं नानू.
तू बाबाला हगी पण नाही केलं ग?
मस्त आहे केक.
हा नानू,
नानू, बाबाला हगी करून हॅपी बर्थडे म्हण बेटू.
चला ये पतपत.
चला हगी
बस
खायचा का अंकिता?
करा.
बस बस बस, ये ये ये, ओले बाबा
अरे बाबाले,
Thank you Trisha.
Cake खाल्ला आणि मला कोणीच विचारलं नाही, म्हणून आता मी ताटच घेऊन बसली.
मग ती घरी घेऊन जा संध्याकाळी.
आणि एकदम छान प्लॅन झाला, मस्त बर्थडे सेलिब्रेट झाला.
अबे आम्ही त्याचा फोटो काढू.
आम्ही जे विचार केला ते सगळं झालं. आणि आता अंधार पडतोय. आम्ही मस्त एक चहा. तुला बसायचं आहे ग, तुला बोलायचं आहे. तुला मज्जा आली? छान वाटलं तुला? अरे वा, हॅपी बर्थडे राजेश म्हटलं तू.
Happy Rajesh.
Happy Rajesh,
Happy Rajesh.
Happy Rajesh.
ए happy Rajesh,
Thank you Nanu.
Thank you.
तो दिवसाचा शेवट असा छान आम्ही चहाने करतो आहे. काकांनी आमच्यासाठी चहा बनवलाय मस्त इथे.
thank you काका.
आणि आता काय, इथनं चहा बी पिऊन आम्ही निघणार आहे. सो असा मस्त बर्थडे सेलिब्रेट झाला. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
आणि मला पण यांचा बर्थडे सेलिब्रेशन आवडला.
<laughs> काहीतरी वेगळं, काहीतरी वेगळं नेहमीपेक्षा.
तुला आवडलं का राजेश?
Done.